देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा.
संपर्क क्रमांक 9930141434, 9821287143.
देवगड तालुक्यातील मुणगे ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेल्या सर्व सदस्यांना उपसरपंच म्हणून काम करता यावे या अनुषंगाने उपसरपंच संजय घाडी यांनी राजीनामा दिल्याने मुणगे ग्रामपंचायत उपसरपंचपदी दशरथ मुणगेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुणगे ग्रामपंचायत विशेष सभेत सरपंच अंजली सावंत, माजी उपसरपंच धर्माजी आडकर, संजय घाडी, रवीना मालाडकर, निकिता कांदळगावकर, ग्रामसेविका मधुरा भुजबळ यांच्या उपस्थितीत उपसरपंचपदी दशरथ मुणगेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यशस्विनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आनंद मालाडकर यांनी पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन तसेच मिठाई भरवत नवनिर्वाचित उपसरपंच दशरथ मुणगेकर यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. नवनिर्वाचित उपसरपंच दशरथ मुणगेकर यांनी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच देवगड भाजप तालुका अध्यक्ष संतोष किंजवडेकर, देवगड पंचायत समिती माजी सभापती सुनीलभाई पारकर, सदाशिव ओगले, गोविंद सावंत, संजय बांबुळकर, आनंद मालांडकर यांचे आभार यावेळी व्यक्त केले.
नमस्कार. सर्वांना समान संधी मिळावी या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे आज संजय घाडी साहेब आणि यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर बहुमताने नवनिर्वाचित उपसरपंचपदी श्री दशरथ मुणगेकर साहेब यांची निवड करण्यात आली. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी सरपंच अंजली अशोक सावंत तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि कर्मचारी यांच्याकडून अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा.
आम्ही ज्यावेळी ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलो आणि या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही काम करू लागलो, त्या काम करताना जे आम्ही मिळून मिसळून काम करत होतो त्याबद्दल आमचे जे सहकारी मालाडकर मॅडम म्हणा किंवा आणि जे सदस्य होते त्यांनी सुंदर प्रकारे आत्तापर्यंत काम केलेलं आहे. आणि तसंच आता याच्यापुढे पण राहिलेल्या दिवसात चांगलं काम करून आम्ही या ग्रामपंचायतीला आणि आमच्या गावाला विकासाच्या दिशेने कसं नेता येईल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करू. तसेच आज इथे भाजपची ग्रामपंचायत असतानासुद्धा तसं बघितलात तर ग्रामपंचायत ही कुठच्या पक्षाची नसते, परंतु त्या ज्या एकदा निवडणूक झाली की नंतर त्याला एक पक्ष किंवा काय त्याला एक नाम द्यावं लागतं व शिवसेना किंवा भाजप. तसंच भाजपचे 5 सदस्य असल्यामुळे इथे भाजपचा सरपंच म्हणा किंवा उपसरपंच तर बसला गेला. आणि ज्यावेळी आमच्या कोर कमिटीने भाजपच्या किंवा सगळ्यांना समान संधी द्यावी पाचही सदस्यांना, आणि जसं त्यावेळी ठरवलं गेलं तसंच आता इथे ते करण्यात आलेलं आहे. आता मला 3 नंबरला उपसरपंच म्हणून आज मला पदसिद्ध अधिकार दिला त्याबद्दल सर्व ग्रामपंचायतीचे आणि सर्वांचे मी खरोखर तिथे आज धन्यवाद मानतो. तसेच आज मी इथे भाजपची ग्रामपंचायत असतानासुद्धा मी जे काय आता आमचे मालाडकर साहेब हे यशस्विनी प्रतिष्ठान आणि संघर्ष मित्रमंडळ आडबंदर यांचे अध्यक्ष, मालाड मुंबई, त्यांचा या भाजपशी काही सर्व संबंध नसताना सुद्धा फक्त आम्ही त्या संघटनेशी काम करतो, दशरथ मुणगेकर आणि माझे काही सहकारी, ह्याचा त्यांनी हे ठेवून भान ठेवून की काय एखाद्याशी जे काय संबंध जोडलेले आहेत ह्या एवढं भान ठेवून ते आज मागच्याच आठवड्यात मुंबई गावी आले होते, परत ते मुंबईला गेले आणि ह्या एका क्षणासाठी ते एवढंच कारण लक्षात ठेवून ते आज परत 550 किलोमीटरला माझं अभिनंदन करण्यासाठी इथे आलेले आहेत. त्याबद्दल खरोखरच मी मालाडकर साहेबांना धन्यवाद देतो. असेच आमच्यावर तुमची कृपा दृष्टी राहोत आणि याच्यापुढे राहील अशी मी अपेक्षा करतो. आणि जसं ग्रामपंचायती मुणगेचं काम यशस्वी किंवा चांगल्या पद्धतीने करण्याचा जेवढा प्रयत्न असेल तेवढं मी करेन असं मी तुम्हाला इथे शब्द देतो किंवा आश्वासन देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.